आज आपण एवढा मोठा जल्लोषात जो कार्यक्रम झाला ते मलाही एवढी कल्पना नव्हती की बाबा एवढा मोठा प्रतिसाद मिळेल. या जनसमुदायाचा जो प्रतिसाद आहे त्याच्या मागचं सत्य काय असू शकतं असं तुम्ही आम्हाला थोडक्यात सांगावं.
गेली 25-30 वर्ष लोकांच्या सर्वसामान्य कुटुंबातून, तळागाळातून, शाळेच्या जीवनापासून तालीम संस्था, मंडळ, कार्यकर्ते अशा छोट्या मोठ्या सर्व सर्कलमधून वावरल्यामुळे आणि कधीही फायद्याचा, स्वतःच्या फायद्याचा न विचार केल्यामुळे, कायम लोकांच्यावर प्रेम केल्यामुळे त्याच ताकदीनं आणि शक्तीनं लोक सुद्धा प्रेम करतात. हे या जनसमुदायातून मला सांगायचं आहे. लोकांच्याकडून कोणत्या तर अपेक्षेनं एखादा माणूस जर काम करत असेल तर त्याच्या वाढदिवसाला गर्दी जमेल का नाही अशी शंका येते. पण माझ्या वाढदिवसाला दरवर्षी नेहमीच तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की लोकांना एवढं प्रेम, उत्स्फूर्त प्रेम माझ्यावर आहे की लोकांना आवरणं मुश्किल होते की बाबा लाईव्ह रोमधनं यायचं. मला पण वाईट वाटते की रोमधनं आपल्याला शुभेच्छा द्यायला आपण काय कुठला नेता नाही, पण व्यवस्थित फोटो सेशन झालं पाहिजे, लोकांना व्यवस्थित भेटता आलं पाहिजे. याच भूमिकेतून माझ्या सर्व सहकार्यांनी, माझ्या मार्गदर्शकांनी हे नियोजन केलं. पण हे करत असताना लोक पण समजून घेतात की बाबा अभिला आपल्याला भेटायचं आहे, अभिवर आपल्याला प्रेम व्यक्त करायचं आहे, अभिला आपण शुभेच्छा द्यायच्या आहे. खरोखर अशा सर्व लोकांचा मी आभारी आहे, कारण की लोक वेळेत वेळ काढून या ठिकाणी येतात आणि लोक येतात म्हणजे हे साधी गोष्ट नसते, कारण की अनेक वेळा गर्दी जमवायसाठी पैसे द्यावे लागतात. मला माझ्या नशिबानं किंवा माझ्या लोकांच्यावर माझं प्रेम आणि लोकांचं माझ्यावर असणार प्रेम, कधीही मला कुठल्याही गोष्टीला पैसे खर्च करायला लागत नाहीत. ही जी सगळी सोबती माझ्या सोबत आहे, ही सवंगडी माझे आहेत, ही सर्व माझे मार्गदर्शक आहेत, ही कुठलीही पैसे देऊन विकत आणलेली नाही. त्यांना लाख लाख 2-2 लाख रुपये पगार असणारी माझे सर्व सहकार्य आहेत.
याला लागूनच मला एक प्रश्न विचारायचा आहे की मी नेहमी तुमचा वाढदिवस बघतो, पण आत्ताचा जो वाढदिवस आहे तो माझ्या दृष्टिकोनातून एकदम खास झाला आहे असं वाटतंय मला.
हा, येस,
दुसरी गोष्ट म्हणजे एक मीडियाचा प्रतिनिधी म्हणून मला वाटतंय की तुम्ही जो निर्णय घेतलाय पक्षाच्या संदर्भात तो लोकांच्या पचनी पडलेला आहे असं मला दिसतो.
हा,
याच्यावर तुमचं काय मत आहे?
नक्कीच नक्कीच. विकासाच्या माध्यमातून आणि एकनाथ शिंदे साहेब असतील, आमचे Kolhapur चे पालकमंत्री आबिटकर साहेब असतील, तसेच अर्जुन आबिटकर सर असतील किंवा शारंगधर देशमुख असतील, आम्ही सर्वांनी बसून निर्णय घेतला की विकासाच्या माध्यमातून हा उपनगरचा विकास झाला पाहिजे. कारण की तुम्ही दारात या हॉलच्या गेल्यानंतर तुम्हाला काय विकास झाला गेली 10-15 वर्षात दिसून येईल. हा विकासाचा बदल झाला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आम्ही आबिटकर साहेबांच्या माध्यमातून हा प्रवेश केलेला आहे आणि नक्कीच त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद सुद्धा आहे. आणि तुम्ही ते पाहिलेलं आहे आज वाढदिवसा दिवशी सगळीच लहान मुलांच्या पासून, ज्येष्ठांच्या पासून, महिलांच्या पासून सर्वच लोक उत्स्फूर्तपणे वाढदिवसाला शुभेच्छा द्यायला लागलेत आणि प्रत्येक जण भेटून सांगते की बाबा तू निर्णय घेतलेला चांगला आहे आणि मी तुझ्या सोबत आहे. खरोखर माझ्यासारख्याच कार्यकर्त्याचं नशीब आहे की लोक येऊन स्वतःहून सांगतात की बाबा घेतलेला निर्णय चांगला आहे आणि योग्य आहे.
मला एक याला आणि एक जोडून एक प्रश्न विचारायचा आहे, सुचला तो म्हणून, की आज मी प्रथमतः वाटतो असं मी जेव्हा ते बोललेत साहेब, आबिटकर साहेब आणि सारंगधर साहेब, आवर्जून आबिटकर साहेब जे बोलले, तर मला असं वाटतं की Kolhapur मधला महानगरपालिकेतली पहिली तिकीटच तुम्हाला अप्रत्यक्षरित्या जाहीर झाली असं दिसून आलेलं आहे.
हा हा त्याच्यावर मी आता बोलणं योग्य नाही. तो निर्णय पालकमंत्री असतील, राजेश क्षीरसागर असतील किंवा शारंग साहेब असतील आहे, पण उमेदवारी ही माझी फिक्स आहे, कारण की गेली 10-15 वर्ष मी सर्वसामान्य लोकांच्या सर्वसामान्य लोकांसाठी काम करतोय आणि उमेदवारीचा किंवा तिकिटाचा विचार न करता आज तागायत मी सर्वसामान्य लोकांसाठी कुठलाही अपेक्षा न करता किंवा इलेक्शनच्या माध्यमातून किंवा इलेक्शन कधी येणार, इलेक्शनला काय होईल, ओबीसी होईल, एससी होईल, कुठला वॉर्ड होईल याचा न विचार करता सर्वसामान्य लोकांची कामं करण्याचा प्रामाणिकपणे मी तळमळीनं दररोज उठल्यापासून झोपेपर्यंत प्रयत्न करतो. त्यामुळेच
आम्ही मीडियाचे प्रतिनिधी म्हणून सुद्धा प्रभागात जेव्हा चर्चा करत असतोय तर असं दिसून येते की मी स्वतः कधी कधी म्हणतो तुम्हाला की प्रभागातला पहिला असा एक व्यक्ती आहे की तो मला असा वाटतो प्रतिनिधी म्हणून की एकमेव असा व्यक्ती आहे की तो बहुमताने निवडून येऊ शकतो आणि ते हे आपल्या जनसागराच्या याच्यातून दिसूनच आलेलं आहे.
हा
एवढं वेटिंग लावणं म्हणजे मला वाटतं एखाद्या आमदार खासदारा सुद्धा काय असतील असं ते दुर्मिळच आहे. म्हणजे मीडियाच्या माणसाने कधी एखाद्या व्यक्तीची स्तुती करू नये नेत्याची, पण तरीसुद्धा मी एक माणूस आहे म्हणून त्या भावनेतून तुम्हाला व्यक्त करतोय. पण तुम्ही जरी म्हटलं की ते सांगू शकत नसाल तर सगळ्यांनी आम्ही ऐकलेलं आहे की आबिटकर साहेब म्हटले की यावेळेचं तुम्हाला तिकीटच जाहीर झालेलं आहे जवळजवळ.
नक्कीच अर्जुन आबिटकर सरांनी सांगितलं, त्यांचं माझ्यावर असणारं प्रेम, त्यांच्या माझ्यावर असणारा विश्वास आणि आपुलकी या माध्यमातून त्यांना पण विश्वास आहे की बाबा अभिला तिकीट दिलं तर वाया जाणार नाही आणि 100% निकाल पॉझिटिव्ह लागेल. हा विश्वास ज्या वेळेला नेत्याला येतो त्यावेळी नक्कीच त्याच्या तोंडातून पॉझिटिव्ह एनर्जी किंवा पॉझिटिव्ह शब्द जातात. त्याच माध्यमातून आमचे मार्गदर्शक असतील, माझे नेते असतील, अर्जुन आबिटकर सरांच्या तोंडून जे तुम्ही बोलताय ते गेलं असेल नक्कीच, यात काही शंका नाही.
मला दुसरा एक प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की सामाजिक कार्य करत असताना इतक्या कार्यकर्त्यांची मोठ बांधून ठेवणं 10 वर्ष 15 वर्ष हे काही सहज साध्य गोष्ट नाही. आम्ही बी राजकारणात समाजकारणात बघत असतोय, तर एवढ्या सगळ्यांची मोठ बांधून ठेवणं याच्या मागचं राज काय हे आम्हालाही कळलं पाहिजे.
नाही, मी जसं
आणि ते मला वाटते ते उत्तर तुमच्या एखाद्या चांगल्या एखाद्या मित्रमंडळीने कार्यकर्त्याने द्यावं असं माझी इच्छा आहे.
नक्कीच.
अभिसाहेबांनी जे एवढ्या सगळ्या कार्यकर्त्यांची मोठ 10 वर्ष बांधून ठेवले त्याचं वैशिष्ट्य आणि त्याचं गुणवैशिष्ट्य काय आहे तुम्ही मला थोडक्यात सांगा.
नक्कीच साहेब, कारण कसं आहे, त्यावेळी एखादी व्यक्ती फक्त कुठलाही पदाचा स्वीकार किंवा कुठलाही नेता किंवा नगरसेवक करून काम न करता जे काम करायचं प्रभागात आपल्या ह्या पद्धतीने काम करत असते आणि त्या पाठीशी आपण राहतो सगळे. आज आमच्या टीममध्ये जर बघितलं तर सगळे रिटायर्ड शिक्षक किंवा जसं अभिने सांगितलं की 70-80 हजार रुपये घेणारे लोक, पेमेंट घेणारे लोक आमच्याकडे आहेत, पण ही लोक आम्ही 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 मनापासून आहोत, आमच्या मनापासून आम्ही आहोत खरं तर. आणि अभिच्या पाठीशी आम्ही कायम राहणार आहे. अभिला किती संकट येऊ देत, ते संकट लाथाळून टाकायचं काम आमची जबाबदारी आहे आणि ते आम्ही टाकणार आहोत. त्यामुळे कसलीही काळजी नाही की अभि हा विश्वासपात्र चेहरा आहे. घरातून माता, भगिनी, ज्येष्ठ आणि बाल समूह यांच्याशी एकरूप आहे आणि हा एकरूप राहणारच, त्याची काही दुजोरा.
आता तुम्ही दुसरं गुपित काय, कारण तुम्ही त्यांच्याशी एकनिष्ठ इतक्या दिवस बांधले गेलेला आहात, त्याच्याविषयी मीडियाला तुम्ही त्यांच्या गुणाविषयी काय वैशिष्ट्य आहे की ते कुणाला भल्याभल्यानं जमलेलं नाही, इतकी मोठ.
थांबा,
आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे सगळे पोक्त सिनियरिटी आहे, जे संसार कुटुंब सांभाळून जे करतात त्या व्यक्ती इतक्या दिवस त्यांच्यापाशी बांधून ठेवणं हे सहज साधी गोष्ट नाही. तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
अभिजित खतकर यांच्याविषयी जर बोलायचं असेल तर त्यांचा सर्वात महत्त्वाचा गुण काय असेल तर तो म्हणजे स्वभाव. त्यांचा स्वभाव इतका चांगला आहे की इथं अभिंच्याकडे जी टीम आहे ती वेगवेगळ्या विचारात वाढलेली आहे, वेगवेगळ्या पक्षाचे घटक त्यांच्या गावागावामध्ये असतील, पण इथं ज्या वार्डामध्ये येत असताना ते सगळे अभि खतकर म्हणून येतात, कारण त्याचं प्रत्येक कुटुंबाशी नातं आणि कसलाही प्रॉब्लेम कुठेही या प्रभागात असून दे, समाजात असून दे, अभिला एक फोन केला की अभि जाग्यावर येतो आणि त्यामुळं अनेक विचाराचे लोक असून सुद्धा अभिबरोबर ते एकनिष्ठ राहिलेले आपल्याला दिसतात. याच्या पाठीमागं खरं राज काय असेल तर त्यांना कुठलाही द्वेष न पाळता त्यांना त्याचा जो स्वभाव आहे तो स्वभाव हा सगळ्या जनतेला आवडतो, लोकांना आवडतो आणि आम्हा सर्वांना आवडतो.
मला जागा द्या.
अभिदांचा आज वाढदिवस आहे, त्या संदर्भात तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल? अभिदांच्या विषयी गुणवैशिष्ट्याविषयी काय सांगाल तुम्ही?
एकी ग्रुप तर्फे गौरव समिती अभिजित खतकर ग्रुप. अभिजित खतकरांच्या सांगण्याबद्दल म्हणजे 2019 मध्ये जो महापूर लोटला त्यामध्ये अभिजित खतकरांनी प्रभागात, तो माझा प्रभाग असो, परक्याचा असो किंवा विरोधकाचा असो, तिथे पाणी पाठपुरावा अभिजित खतकर साहेबांनीच केला. त्यानंतर अखंड राज्यभर, जिल्हाभर म्हणा किंवा अख्ख्या इंडियामध्ये जो कोरोनाची पार्श्वभूमी आली त्या पार्श्वभूमीवर अभि खतकर व अभि खतकरच्या सहकार्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता कोरोनाच्या ह्या काळामध्ये प्रत्येक घरोघरी डॉक्टर म्हणा, मास्क म्हणा किंवा सॅनिटायझर म्हणा किंवा कुठला पेशंट असला अँब्युलन्स ही सुखसुविधा पुरवली. अभिने घरोघरी हुमरा टू हुमरा हा पराक्रम गाजवलेला आहे. त्यानंतर या प्रभागातला काम असू दे, त्या प्रभागातला काम असू दे, कोण वैरी असू दे किंवा त्याने मला विरोध केलेला असू दे, कुणालाही न जुमानता, न त्याचा विरोध करता त्याचं प्रथमतः काम केलेलं आहे. दादा असो, माई असो, ज्येष्ठ नागरिक असो किंवा तो लहानाचा लहान असो, काय बाळ, काय दादा, काय मामा, अशा पद्धतीने ही माणसं जोडलेली आहेत. त्यामुळेच आज या वाढदिवस गौरव समितीच्या वतीनं व प्रभागातील सर्व लोकांच्या वतीनं हा जनसमुदाय एकवटलेला आहे.
एकच वादा.
अभिजित दादा.